पीएम केअर फंडातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, संजय राऊत. मराठवाड्यात लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत, त्यांची घरं पाण्यात गेली आहेत, शेती जमीन वाहून गेली आहे, त्यांना मदत मिळाली असं मुख्यमंत्री म्हणतात, पण त्यांच्यापर्यंत अजून मदत पोहोचलेली नाही, पंचनामा झालेला नाही असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारवर टीका केलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ व्हावी, पीएम केअर फंडातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी मागणी राऊतांनी केली. काल उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त मराठवाड्याचा दौरा केला. ते अनेक गावात गेले, घरात गेले, बांधाच्या पलीकडे गेले. शेतकरी त्यांची वाट पाहत होते. महिला, लहान मुलं, वृद्ध, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यांचे कुटुंबीय, हे सगळे उद्धव ठाकरेंची वाट पाहत होते. मराठवाड्याचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. छत्तीस लाख शेतकरी आणि त्यांचे कुटुंब हवालदिल आहेत. आजही त्यांना निवारा नसल्यामुळे ते निर्वासितासारखं राहत आहे. त्यांच्यापर्यंत सरकारी मदत पोहोचलेली असं सरकारचं मह म्हणणं आहे. फडणवीसांच्या म्हणण्यावर जाऊ नका, आम्ही गोट्या खेळतोय का असं म्हणणाऱ्यांच्या म्हणजेच अजितदादा यांच्या बोलण्यावरही जाऊ नका, किंवा जे स्वतःचे फोटो छापून मदत वाटण्याचा प्रयत्न करत आहेत ते खोटं बोलत आहेत. आम्ही चित्र पाहिलंय, अद्याप पंचनाम्याला अधिकारी पोहोचलेले नाहीत, मदत पोहोचलेली नाही, घरात पाणी शिरलेलं आहे, शेतात नदीचा प्रवाह वळलेला आहे, शेतजमीन राहिली नाहीये. शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंना कृतज्ञतापूर्वक सांगितले की आपण जी कर्जमाफी केली त्याच्या आधारे आम्ही इथपर्यंत आलो आहोत. आता पुन्हा कर्जमाफी केली नाही तर जगणं कठीण होईल असं शेतकरी म्हटल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे.
काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त मराठवाड्याचा दौरा केला. लातूरला दौरा सुरू केला, तो पैठणपर्यंत होता. ते अनेक गावात गेले, शेतात गेले, बांधा बांधावरही नव्हते, त्या बांधाच्या पलीकडे गेले. गावागावात शेतकरी त्यांचं वाट पाहत उभे होते. महिला, लहान मुलं, वृद्ध, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत या काळात त्यांची कुटुंबे, हे सगळे उद्धव ठाकरे यांची वाट पाहत होते. प्रश्न असा आहे की मराठवाड्याचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, छत्तीस लाख शेतकरी आणि त्यांची कुटुंब ही हवालदिल आहे. आजही त्यांचा निवारा नसल्यामुळे शेतकरी हे निर्वासितासारखे राहत आहेत महाराष्ट्र मराठवाड्यातच.
त्यांच्यापर्यंत अद्याप सरकारी मदत पोचलेली नाही हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. फडणवीसांच्या म्हणण्यावर जाऊ नका किंवा जे उपमुख्यमंत्री गोट्या खेळतात त्यांच्यावर सुद्धा जाऊ नका किंवा जे स्वतःचे फोटो छापून मदत वाटण्याचा प्रयत्न करतात ते खोटं बोलत आहेत. आम्ही काल प्रत्यक्ष चित्र पाहिलेलं आहे. अद्याप पंचनाम्याला अधिकारी पोचलेले नाहीत, मदत पोचलेली नाही. घराघरामध्ये पाणी गेलाय, वाहून गेलाय. शेतामध्ये शे नद्या नद्यांचा प्रवाह वाढला. शेत्या शेतीमध्ये म्हणजे शेती राहिलेलीच नाही आहे, जमीनच राहिलेली नाही आहे. म्हणजे भविष्यामध्ये माझी शेती कुठली आणि तुझा बांध कुठला हे सुद्धा लोकांना कळणार नाही, अशी परिस्थिती तिकडे आहे. शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना अत्यंत कृतज्ञतापूर्वक एकच सांगितलं की आपण जी कर्जमाफी केली त्या कर्जमाफीच्या आधारावर आम्ही इथपर्यंत आलो. आता पुन्हा ही कर्जमाफी आमची केली नाही तर आम्हाला जगणं कठीण होईल. माननीय उद्धव साहेबांनी दोन मागण्या प्रामुख्याने केल्या, त्या म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये ही नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. devendrafadnavis यांनी जे निकष लावलेले आहेत ते निकष अत्यंत चुकीचे आहेत. त्यानुसार शेतकऱ्याला एकरी तीन हजार ते चार हजार रुपयाच्या वर मदत मिळत नाही आहे. ती जेव्हा हातात येईल तेव्हा हातात येईल. पन्नास हजार रुपये ही मदत हेक्टरी मिळणं गरजेचं आहे. पंजाबसारख्या राज्याचं उदाहरण माननीय उद्धव साहेबांनी दिलं. पंजाबमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. केंद्राने मदत केली नाही. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी तिथे पंजाबच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी हेक्टरी मदत केली. ज्यांची घरं वाहून गेली त्यांना पंचेचाळीस दिवसात ते घरं बांधून देणार आहे सरकार. पंचेचाळीस दिवसाची कालमर्यादा आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये मदत मिळावी हेक्टरी आणि कर्जमाफी शेतकऱ्यांची तात्काळ व्हावी. आता आपल्या
Bureau report, S B N Marathi, Mumbai.